सध्या वेस्ट इंडिज क्रिकेट संघ भारताच्या दौऱ्यावर असून दोन दिवसीय कसोटी सामने भारत व वेस्ट इंडिज यांमध्ये खेळले जात आहेत. त्यातील पहिला कसोटी सामना भारताने जिंकला असून दुसरा कसोटी सामना दिल्लीच्या अरुण जेटली क्रिकेट मैदानामध्ये खेळला जात आहे. या सामन्याच्या दरम्यान भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार शुभमन गिलची मोठी चर्चा सुरू आहे. टीम इंडियाच्या कसोटी संघाचा कर्णधार झाल्यापासून शुभमन गिलच्या फलंदाजीला आणखीन धार आली आहे. वेस्ट इंडिज विरुद्ध सुरू असलेल्या कसोटी मालिकेच्या पहिल्या सामन्यात त्याने कमी धावा काढल्या असल्या तरी इंग्लंडमधील मागील मालिकेत त्याने जास्त धावा केल्या आणि अनेक विक्रम मोडले. गिल आता पुढच्या सामन्याची वाट पाहत आहे, ज्यात त्याला एक आणखीन संधी किंवा कामगिरी करण्याची संधी मिळणार आहे. अनेक फलंदाज sir don Bradman यांचा विक्रम मोडण्याच्या जवळ पोहोचले आहेत, परंतु त्यात ते अयशस्वी ठरले आहेत. shubman gill कदाचित तो मोडू शकणार नाही, परंतु असा विक्रम करणारा तो sir don Bradman नंतरचा दुसरा कर्णधार नक्कीच होईल अशी अपेक्षा आहे. जगातील महान फलंदाजांपैकी एक मानले जाणारे sir don Bradman त्यांच्या संघाचे कसोटी कर्णधार झाले तेव्हा त्यांनी सर्वात कमी डावांमध्ये एक हजार धावा केल्या होत्या. तेव्हापासून कोणीही हा विक्रम मोडू शकलेला नाही. हा विक्रम जवळजवळ अशक्य असाच आहे. shubman gill देखील हा विक्रम कदाचित मोडू शकणार नाही, परंतु sir don Bradman नंतर गिल सर्वात जलद एक हजार कसोटी धावा करणारा कर्णधार बनेल हे निश्चित आहे. Sir don Bradman यांनी कर्णधार झाल्यानंतर फक्त अकरा डावात एक हजार धावा केल्या होत्या. Sir don Bradman नंतर अनेक कर्णधार या विक्रमाच्या जवळ पोहोचले, पण ते तो विक्रम मोडू शकले नाहीत. श्रीलंकेचा कामेंदू मेंडिस देखील एकदा खूप जवळ आला होता, परंतु तो देखील त्यात अयशस्वी झाला. शुभमन गिलने कसोटी कर्णधार झाल्यानंतर त्याच्या पहिल्या नऊ कसोटी डावात सातशे चोपन्न धावा केल्या. त्यानंतर जेव्हा तो वेस्ट इंडिज विरुद्ध घरच्या मैदानावर पहिल्या कसोटीसाठी मैदानात उतरला तेव्हा त्याने पन्नास धावा जोडल्या. याचा अर्थ त्याने आता त्याच्या पहिल्या अकरा डावांमध्ये आठशे पाच धावा केल्या आहेत. Sir don Bradman यांचा विक्रम मोडण्यासाठी अर्थात गिलला एक हजार धावा पूर्ण करण्यासाठी आणखीन एकशे शहाण्णव धावांची आवश्यकता आहे. वेस्ट इंडिज विरुद्ध सुरू असलेल्या कसोटी मालिकेतील दुसरा सामना दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियमवर खेळला जात आहे. येथील खेळपट्टी म्हणजेच पिच ही फलंदाजांसाठी उपयुक्त ठरेल असे म्हटले जात आहे. जर ते झाले तर गिलच्या बॅटमधून आणखीन एक मोठी खेळी फार दूर नाही. गिलने गेल्या महिन्याच्या दुसऱ्या डावात फलंदाजी केली नव्हती. दरम्यान गिलला सर्वात जलद एक हजार कसोटी धावा पूर्ण करणारा भारतीय कर्णधार बनण्याची संधी देखील मिळेल. हे काम त्याच्यासाठी फारसे कठीण वाटत नाही.